मालेगाव चिमुरडीवरील अत्याचार प्रकरणी लिंबागणेश येथे तीव्र निदर्शने;आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी. बीड: नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षीय चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करून तिला दगडाने ठेचून निर्घृणपणे हत्या केल्याच्या भीषण घटनेने सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध करण्यासाठी बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे गुरुवार दिनांक वीस रोजी सामाजिक कार्यकर्ते डॉ. गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार निदर्शने केली. निदर्शनाच्या सुरुवातीला स्वर्गीय यज्ञा दुसाने या चिमुरडीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, बलात्काऱ्यांना कायद्याची भीती निर्माण करा अशा घोषणा देत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. या निदर्शनात राजेभाऊ जाधव, सरपंच बाळासाहेब जाधव, पत्रकार हरिओम क्षीरसागर, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, शिवशक्ती भीमशक्ती विचार मंच प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे पाटील, सर्पमित्र अशोक जाधव, विनायक वाणी, श्रीहरी निर्मळ, दामोदर थोरात, ॲडव्होकेट गणेश वाणी, शिवाजी वाणी, दादा वाणी, शहादेव कोले, रामकिसन गिरे, रूपचंद गव्हाणे, चोखोबा निर्मळ, अशोक दाभाडे, नरहरी ढवळे, अंकुश जाधव, विनायक मोरे, रफिक सय्यद, अकबर सय्यद, शहादेव ढास आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात डोंगराळे या गावामध्ये एक अत्यंत धक्कादायक घटना घडलेली आहे. तीन चार वर्षाच्या यज्ञा चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून अगदी दगडाने ठेचून तिचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. हे जे नराधम आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. हा खटला फास्टॅग कोर्टामध्ये चालवायला पाहिजे. त्यांच्या पीडित जे आहेत त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक आणि संरक्षण मिळालं पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या महिलांवरील, अल्पमुलांवरील ज्या घटना घडतायत त्या अत्यंत निषेधार्ह आहेत, संतापजनक आहेत आणि प्रशासनानं या बाबतीमध्ये कठोर पावलं उचललं पाहिजे. यासाठी बीड तालुक्यातील लिंबागणेश या ठिकाणी आज सर्वांच्या वतीने निदर्शने करण्यात येऊन मुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात येणार आहे.
जय शिवराय, जय भीम. डोंगराळे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील यज्ञा या चिमुकलीवर जो अन्याय करून तिचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे, त्या नराधमाला शीघ्र गती न्यायालयात खटला चालवून कडक शासन म्हणजे फाशी झाली पाहिजे. आणि ह्या अशा घटना वारंवार महाराष्ट्रात होत आहेत. जिजाऊ, रमाई, अहिल्या, सावित्री यांचाच महाराष्ट्र आहे का, हा असा प्रश्न पडतो. अतिशय दुर्दैवी घटना आहे. आज लिंबागणेश येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेबांच्या नेतृत्वाखाली या संदर्भात निदर्शनं केलेले आहेत. सरकारने या बाबतीत क- त्वरित कडक शासन अ, क- पावलं उचलावेत अशी मी सर्व लिंबागणेश आणि पंचक्रोशीतील सृजन नागरिकांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.